यकीन ही नहीं हो रहा है, मैं इतने बड़े लड़की की मासी हूँ, है ना? देखो.
लयच क्यूट दिसतात राव खरंच. आता तर ती हे बघ ना, तिकडे टाकते आणि बघ ना ती उलटी. थांबा. पुरीने उचाकलंय बरं का येऊन.
थोडं पिंप घेतलंय.
अहो ते आणा ना बसायला, पुरी झोपणार आहे त्या गाडी. ते आणा ना बसायला, झोपतील पोरी.
बसायचं मग वरून.
तर गाडीत सगळं सामान वगैरे ठेवले आणि आता आपल्याला निघायचंय मुंबईला. ते सगळं भरले, तुम्ही म्हणता काय काय भरून चालवले, तर जे होतं नाही ते सगळं भरलं. चला आता निघालो आम्ही आणि सगळ्यांना आता बाय बाय. आम्ही बाहेर आलो, गाडीत सामान भरले सगळं.
आण बाय काहीतरी हातरायला.
आणि सोनूला आता बाय बाय शेवटचं, कारण परत आता येणार आहोत आम्ही लक्ष्मी बसवायच्या आणि त्याच वेळेस.
चला आता चाललो मुंबईला. मामा कसा करतोय भाच्याला हो तिला उचल, दादा उचल, दादा उचल. ती गाडीमुळे येड्यावानी करतो, गाडीच्या जाईन बाबा.
जाईल गाडी.
बाय, जाऊ मी. जावा जावा म्हणते वितलं का तुला यायचं का माझ्यावर? तुला तुझे पप्पा आहेत ना. आधी तुला यायचं का? आधी आधी तुला यायचं का? चला पटापटा बसा. बस त्याला पुढं बसव रे.
ते ना मसल घेण्याची बकेट घेऊन ये.
केसच उपटीन तुझी ती, केसच वडितो डायरेक्ट. नाही हो. तुला नाही यायचं, नको. तू जा नवीन कपडे घालून ये, नवीन कपडे घालून ये, मग नेते. नवीन येतोय हे बया माझं बाबडू. श्री टाटा.
Bye bye.
चौकात जा. ठीकच जाईल ते.
टाटा भाऊजी. भाऊजी राह सुद्धा म्हणत नाही, बघितलं का हो? चला बाबा.
लगेच निघा बरं पटकन, दुपारपासून विचार करतोय.
गेले की नाही? मी झोपलो, ही गेले का नाही, की नाही? चलो.
असे बघ देवाशी.
तिकडं तिकडं पुढे येतं.
गपचिप बस नाही फटके खाशील बघ.
अरे बापले, पप्पांनी ते दाट
ए, ते ह्याचं काढ दे ना कॅन्टीन.
नाही नाही, राहून दे.
अर्धी त्याला हे काढायचे.
लागतं सामान घ्यायला म्हणून.
नाही. सई. Bye bye. आई आहे ना आपली, आपली आई आहे ना. ए काय नको देऊ. नाही नाही, बडीशेप नको. यायची का बडीशेप खायला?
नको.
नको म्हणते ते, जाऊ दे. चल जाऊ काय आम्ही?
आबा कुठे येतं?
आले तिकडे.
घरी.
या तिकडे का?
झोपलेत का?
नाही, तिकडे जाते. आताच आलेत म्हणले, यायला कसं म्हणलं.
हो का? अगं बाई, कुठून गेले मग आबा?
गेले.
चल जाऊ दे.
जाऊ.
हा, चल.
उशीर केला उलटा. आम्ही म्हणलं कसं काय कोणी आलतं काय?
जाऊ दे, जातो आता. नाही, कोण नव्हतं आलं, काय नाही, झोपले होते.
होय.
तर झोप होणं पण जरुरी.
ओ ओ.
आहे ना.
हा, चालतं, काय नाही मग.
जा.
आबाला म्हणा बाय बाय.
हा, बाय. काय द्यायचं?
टाटा, येऊ आहे आम्ही 15 दिवसांनी. चला मुंबईला जायचं ना मुंबईला. काय मंदिराचं नाव आहे त्या साईबाबाच्या?
शिरगाव.
शिरगाव साईबाबा. किती वाजले? हा गणपती आपल्याला तिकडनं दिसतो ना?
लई दिवसापूर्वीचा आहे.
खरं काय?
20-25 वर्षापूर्वी आहे ना, बरं का हा गणपती.
मार्केटिंग मार्केटिंग, जिथं जे आहे साई लॉन, साई, सगळं साई साई. इथं मोबाईल नाही ना नेऊन देत.
पार्किंग.
कुठे लावायचं? हे पार्किंग आहे ना इथंच का अजून पुढे?
बघत ना, नसले तर माघारी येत आहे. नाही काय.
इथे आहे का पार्किंग? वापस जाणे का? अयो, गार वाटलं ना?
दादा, ओ दादा.
असं म्हणलं जातं की हे जे मंदिर आहे शिर्डीचं, सेम तसंच हे मंदिर पण आहे. मी काय शिर्डीचं साईबाबाचं मंदिर पाहिलं नाही, पण हे मंदिर पाहिलं आणि म्हटलं जातं की सेम हे ते मंदिरासारखंच आहे आणि खूप मस्त मंदिर आहे. तुम्ही नक्की पाहायला या आतमध्ये दर्शन वगैरे. आपल्याला म्हणजे माहीत नव्हतं की आतमध्ये कॅमेरा वगैरे घेऊन देतात नाही देतात. आणि तर तिथं बरेच जण काढत होते, त्याच्यामुळे मी थोडा काढला. त्याच्यानंतर हे म्हटले नको काढू, त्याच्यानंतर मी काढला नाही व्हिडिओ, कारण प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला व्हिडिओ काढून देत नाही. त्याच्यामुळे मी आतलं काही घेतलं नाही आणि बाहेरचाच मस्त व्हिडिओ काढलेला. तर म्हटलं लाईटिंगमध्ये खूप छान दिसत होतं, व्हिडिओपेक्षा ना प्रत्यक्षात पाहण्यास खूप छान वाटत होतं. तर आम्ही दर्शन घेतलं आणि त्याच्यानंतर प्रसादासाठी निघालो. जे प्रसादाला इथे 50 रुपये एक एकाला आहे, 50 रुपये एक, म्हणजे एक जणासाठी 50 रुपये आहेत. आणि प्रसाद पण खूप छान आहे. 50 रुपये आपण दिलं ना त्याच्यापेक्षाही मस्त आणि एकदम टेस्टी प्रसाद होता त्यातलचा. तर आम्ही सर्वांनी, आम्ही चौघांचे 4 तिकीट काढले. 5 वर्षाच्या नंतरच्या मुलाचे तिकीट घ्यावं लागते. तर आम्ही सगळ्यांचे 4 तिकीट काढले, पण थाली आम्ही 3च घेतल्या, कारण सेजू काय खात नाही, त्याच्यामुळे वेस्ट नको जायला, त्यासाठी आम्ही कमीच घेतलं. आणि हे पाश्री कसा पळतो इकडं तिकडं, त्याला मी पकडत होते, नको तिकडंच तो पळत होता. आणि खूप उशीर झाला होता. आता मला जवळपास 10:30 9:30 वाजले होते. मुंबईला पण जायचं होतं. इथून पुढं 1-2 तास तरी मुंबईला आम्हाला लागतील, त्याच्यामुळे आम्ही परत लवकर लवकर निघालेलो. कारण तिकडे गेल्यानंतर परत आपल्याला जायचं होतं. ज्या ठिकाणी आम्ही जेवण करत होतो त्या ठिकाणी पण खूप मस्त वरती डिझाईन वगैरे होते. मी तेच पाहत राहिले आणि थोडासा व्हिडिओ शूट केला तिथेच. तुम्ही म्हणाल एकटीच खाते का, तर हो मी एकटीच खात होते, कारण नाही का हे सगळे मग खात होते प्रसाद. त्यावेळेस मी श्रीला चारलेला आणि नंतर आता ते त्याला घेऊन हे गेले बाहेर, तोपर्यंत आता मी खात आहे. आणि त्यांनी सगळ्यांनी बाहेर बेसिंगमध्ये हात वगैरे धुवून बाहेर गेले, त्याच्यामुळे मी थोडा उशीर झाला यायला. तर आता निघालो आम्ही मुंबईच्या दिशेने जायचं आहे आम्हाला, कारण खूप आता रात्र होत आली, म्हणजे 9:30 झालेले आहेत आणि जायचं पण आहे. खूप कंटाळा आला आहे प्रवास करून करून, जीव दमून गेला आहे. एवढं ट्रॅफिकमध्ये तर नकोच वाटतं, नॉर्मली तर ठीक वाटतं, पण एवढं ट्रॅफिक चालू होतं मुंबईला आणि पुण्याच्या हायवेवरती खूप जास्त, आणि त्याच्यामुळे ना खूप डोकं ते दुखत होतं. तर इथं मंदिरात आल्यानंतर थोडं शांत वाटलं आणि आता थोडंसं खाल्लं बिल्लं, आता निघायचं आहे आपल्याला मुंबईला. आणि आता उद्यापासून सगळे तुम्हाला मुंबईचेच व्हिडिओ येतील, तर नक्की पहा. हे सगळे व्हिडिओ पाहायला खूप लेट झालेलं आहे.
आणि हे मंदिर होतं गणपतीचं आणि दुसरं होतं आपलं मारुतीचं. दोन मंदिर इथं छान आणि डिझाईन वगैरे छतवरची खूप मस्त डिझाईन बनवली होती. खूप छान मन प्रसन्न आणि भारावून गेलं हे मंदिर पाहून. तुम्ही पण नक्की एकदा भेट द्या इथं ह्या मंदिरात, तर खूप छान आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. खरं तर दिवसा यायला पाहिजे. नक्कीच नेक्स्ट टाईम आम्ही दिवसा येणार आणि हे सर्व मंदिर पाहणार. मला दिवसा पण पाहायचं आहे हे मंदिर. चला मग हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आतमध्ये दर्शन वगैरे करून घेतल्यानंतर प्रसाद पण ग्रहण केला. त्याच्यानंतर बाहेर आलो आम्ही. आता निघालो.
पेढे घरात म्हणजे लय घेऊन चालले मी पेढे.
होय, कुठे आणले?
अहो, सगळ्यांनी पेढे आणले होते. लाडू, वर्षांनी लाडू.
हा, मिल्क केक.
आता बघा, एवढं कोणीला मिल्क केक पाहिजे.
केक आहे मग मम्मी पेढे.
घरात खूप पेढे आहेत, चला तुम्हाला देते मिल्क. घरी गेल्या मिल्क आणि केक देईन तुला.
तर आम्हाला दिसलं चष्म्याचं दुकान आणि म्हटलं चला आता श्रीला लई दिवसापासून चष्मा घ्यायचा होता.
वो बाबा
आहे
तो सारखा पप्पाचा चष्मा घालत होता आणि त्याला घेतलं.
अहो, ते आंधळे वाटते पोरं गोलवाले.
दोन तीन चष्मे लावून पाहिले. त्याच्यानंतर एक पसंत पडला.
ब्लैक है, ब्लैक.
वाव, हिरो लागे.
हाँ, अच्छा लग रहा है इसमें.
काय ते चेहरा.
होय, बरं कळतंय डोळ्यालाच लावायचं. अयो.
लेकिन कैसे लगाना है इतना अच्छे से आता नहीं ना, थोड़ा छोटा हो रहा मैं इतने अच्छे से नहीं.
लाव.
तो वरून 3 नंबरचा येईल का?
ओ वाव, तो तसाच करणार ना, तर त्याला शायनिंग मारायची.
इसको पसंद आया. हा होय का देतो, हा होय का? मेरे को ये वाला ही पसंद आ गया. तो अच्छा लग रहा है, स्मार्ट बॉय लग.
तिथंच लावा. माहिती त्याला माहित बी नाही अजून चष्मा कुठं घेतला बी नाही त्याला पाहिजे कधी, त्याला कळतंय.
चल घ्यायचा का
हाँ, ये अच्छा लग रहा है, क्यूट लग रहा है, क्यूट लग रहा है.
ये वाला? क्यूट तो तू भी लग रही है.
वाव, लगा चष्मा. ओ वाव, कितना क्यूट. बघ, पप्पाने तुझ्यासाठी चष्मा घेतला ना. काय पोरासाठी काय काय करायचंय अजून. आता शिकते सुरू झाले. चष्मा काय, टी शर्ट काय, पॅन्ट काय, शूज काय. हे अरे बापरे, शायनर कोंबडा लागत आहे. बरं, एवढं जीवाला कळतंय चष्मा इथंच लावायचं. वाव, मम्मीचा हिरो लग रहा है. मम्मी का हिरो है क्या? बघा ना काय लावून बसलंय आता.
मग ते कशा बुक आहे ह्याच्यापेक्षा आण रे.
त्याचा आता 40 का 45 टक्के
त्या कॉम्प्युटर टेबलवर एक असं गोल गोल हे टाकलेलं बुक आहे, आण रे.
ते नाही, ते नाही, फुटबॉल फुटबॉल तर ते सगळ्यात कमी आहे. मग ते त्याची ट्रेनिंगच तेवढी हार्ड आहे.
त्याला काय नाही, किती लावून फेकलं तरी काय होत नाही.
दोघं.
क्या कही?
काय चाललंय तुमचं? आंघोळ केली? गुड.
व्यायाम करायचा आहे, जिकडे बघतो गरज नाही का त्याची?
ती म्हणजे क्विक लगेच रिझल्ट पाहिजे त्यासाठी.
काय काय आजकाल नवीन नवीन पोरांमध्ये फॅट झाली. आता जिम मध्ये मला किती पोरं विचारतात.